महाराष्ट्रातील एकूण 506 प्रकल्पांचं पंतप्रधान मोदींकडून उद्घाटन. जवळपास 1300 कोटींहून अधिकच्या प्रकल्पांचं ऑनलाईन उद्घाटन. वर्धा बल्लारच्या तिसऱ्या रेल्वे लाईनचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते ऑनलाईन लोकार्पण. या मार्गिकेमुळे मालवाहतुकीचा लोड कमी होण्यास मदत होणार. महायुतीची दिल्लीत होणारी आजची बैठक रद्द. येत्या 2 ते 3 दिवसात बैठक होण्याची शक्यता. महायुतीच्या जागावाटपावर पुढील 3 ते 4 दिवसात अंतिम निर्णयाची शक्यता. शिंदे आणि अजित पवारांकडून वाजवी जागांची मागणी, तर भाजप 2019 पेक्षा जास्त जागा लढवणार हे जवळपास निश्चित. भाजप लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर होण्याची शक्यता. केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर दुसरी यादी आज जाहीर होण्याचा अंदाज. केंद्रीय निवडणूक भाजपच्या समितीच्या बैठकीत महाराष्ट्रातील 23 ते 25 जागांवर चर्चा. नितीन गडकरी, पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा, आज घोषणेची शक्यता. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज महाराष्ट्रातल्या नंदुरबारमध्ये प्रवेश करणार, तर मुंबईतील शिवाजी पार्कात समारोप होणार. संजय राऊत नाशिकमध्ये राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत सहभागी होणार. शरद पवार यांच्यासह संजय राऊत राहुल गांधींच्या चांदवडमधल्या सभेत सहभागी होणार. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा 13 मार्चला नाशिकच्या मालेगावमध्ये, सौंदाणे गावात राहुल गांधी मुक्कामी असणार. नंदुरबारमध्ये भारत जोडोच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्यांची पत्रकार परिषद. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी चेन्नीतलांसह काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेते राहणार उपस्थित. काँग्रेस उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर होणार. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तराखंड, गुजरात, आसाम आणि दीव दमण या राज्यांची यादी जाहीर होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे आज यवतमाळ दौऱ्यावर. उद्धव ठाकरेंचा यवतमाळच्या राळेगाव आणि पुसदमध्ये जनसंवाद मेळावा. यवतमाळच्या राळेगावात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. दुपारी 12 वाजता लेआउट मैदानात सभा. संजय राऊत आजपासून 3 दिवस नाशिकच्या दौऱ्यावर, उमेदवारांची करणार चाचपणी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता. मनसेचे नेते वसंत मोरेंची सोशल मीडियावरील पोस्ट व्हायरल. मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस शांत होतो या आशयाची पोस्ट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.